सराव प्रश्नपत्रिका क्रमांक चार, इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी. मी प्रश्न वाचणार आहे, समजून सांगणार आहे, त्याच्यातले पर्याय कसे शोधायचे कसे नाही ते बघा. पहिला प्रश्न बघा, पी ए डी पॅड, बरोबर का? तर त्याच्यामध्ये पी ए डी त्याचं हे चिन्ह होते, म्हणजे पीच्या समोर काय करायचं, तिथं पी काढायचं सुरुवातीला, मधल्या आडव्या लाईनमध्ये ए काढायचा आहे आणि नंतर उंच गेला बघा वरती भाग, ती डीची लाईन आहे म्हणून तो आकार आलाय तिथं. तर पी I N K, ह्या पी I N K शब्दाला ह्याच्यापैकी कोणता आकार बसेल? पहिला बसेल, दुसरा बसेल, तिसरा बसेल का चौथा बसेल, असा प्रश्न विचारला त्यांनी. मग काय वाटतंय तुम्हाला? करेक्ट आहे, तिसरा आकार. बघा पीचा दांडा खाली आलाय म्हणून खालच्या लाईनला थोडंसं आयत आहे. त्यानंतर मध्यभागी आडवी रेष आहे, तिथं आय आणि एन बसेल आणि केचा दांडा परत वर गेलाय, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक तीन इथं उत्तर येणार आहे. तर दुसरा प्रश्न बघा, एका मुलाचं चित्र दिलेलं आहे आणि प्रश्न वाचायला शिका सगळ्यांनी अगोदर. बघा, choose the correct phrase F P H R A S E, ह्याचा उच्चार काय करायचा? Phrase. Choose C H double O S E, choose म्हणायचं त्याला, म्हणजे निवडा. चूज म्हणजे निवडा. Choose the correct phrase for the given picture. Picture म्हणजे ह्या पिक्चरसाठी, जे तुम्हाला चौकोनात पिक्चर दिले त्या पिक्चरसाठी ह्या चार पर्यायांपैकी योग्य शब्द निवडा. मग पर्याय बघा, अ थिन बॉय. थिन म्हणजे कसा रे? लुकडा, काटकुळा, thin. A thin boy, a tall boy, tall T A double L tall म्हणजे उंच. A dirty boy, D I R T dirty, dirty म्हणजे घाणेरडा, बरोबर ना. आणि a fat boy, F A T fat, fat म्हणजे जाडा किंवा जाड. मग तुम्हाला काय वाटतंय चारपैकी कुठला पर्याय बरोबर असेल? चौथा, अ फॅट बॉय हे या चित्राचं योग्य शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक चारला आपण गोल करायचा आहे. बघा किती सोपं आहे, पण त्यासाठी तुम्हाला प्रश्न वाचता आला पाहिजे. चूज the correct phrase हा प्रश्न कळला पाहिजे, पर्यायामध्ये जे शब-, शब्द आहेत त्याचा अर्थ कळला पाहिजे. थिन म्हणजे लुकडा, फॅट म्हणजे जाडा, हे तुम्हाला शब्द माहीत असणे अपेक्षित आहे, तरच तुम्हाला प्रणव प्रश्न सुटणार, नाहीतर तुम्हाला काही येणार नाही. शब्द पाठांतर पाहिजे. तिसरा प्रश्न बघा, find the odd man out. बघा ओ डबल डी म्हणा सगळ्यांनी, O double D odd man out, म्हणजे चार पर्यायांपैकी जो चुकीचा पर्याय, ऑड मॅन म्हणजे चुकीचा पर्याय निवडणे, काय करणे किंवा वेगळा पर्याय निवडणे. ऑड मॅन म्हणजे चार पैकी वेगळा पर्याय निवडणे किंवा चुकीचा पर्याय निवडणे. मग पर्याय पण समजले पाहिजेत. बिगला अपोजिट काय येतं? आपण अपोजिट वर्ड पाठ करून घेतलेत. बिगला काय येतं? मग हे करेक्ट आहे. टॉलला शॉर्ट येतं का? टॉल शॉर्ट करेक्ट आहे. ब्लॅक ग्रीन मग ब्लॅकला काय येतं रे अपोजिट? व्हाईट, पांढरा, काळा. मग त्याच्यासाठी हे माहीत पाहिजे, ब्लॅक म्हणजे काळा. रंगांची नावं B L A C K, black म्हणजे काळा, व्हाईट म्हणजे पांढरा, हे माहीत पाहिजे. ग्रीन म्हणजे हिरवा, G R double E N green. किती जणांना माहिती आहे ग्रीन म्हणजे हिरवा? त्यांनाच कळेल हे बाबा चुकली आहे जोडी म्हणून. ऑड मॅन आउट म्हणजे चुकीची जोडी निवडायची. ओपन, शट, हे बरोबर आहे का आदर्श? ओपन म्हणजे उघडणे, शट म्हणजे लावणे. आपण म्हणतो ना शट the door, दरवाजा लाव. शट the window, window लाव, झाक लाव. आणि ओपन म्हणजे उघड. म्हणजेच या चारीपैकी तिसरा पर्याय चुकीचा आहे, ऑड मॅन आउट आहे. समजलं? किती जणांना समजलं का? उगाचच तिसरा पर्याय घेतला आपण? नाही, म्हणून तीनला गोल करायचा आहे. चौथा प्रश्न बघा बाळांनो. Which of the given words is food item? हे वाचायला आलं पाहिजे. W H I C H, which म्हणजे कोणता, विच म्हणजे कोणता. गिवन वर्ड, गिवन म्हणजे खाली दिलेले, G I V E N, given म्हणजे खाली दिलेले, वर्ड म्हणजे शब्द, is food item. Food म्हणजे काय रे? F double O D food, खायचे पदार्थ. फूड म्हणजे जेवण, फूड म्हणजे हे माहीत पाहिजे तरच इंग्रजी समजणार आहे, त्याचे प्रश्नपत्रिकेचं उत्तर वाचायला येणार आहेत. फूड म्हणजे जेवण. मग खाली दिलेल्या शब्दांमधून जेवणाचा आयटम, आयटम म्हणजे पदार्थ, I T E M, item म्हणजे पदार्थ. फूड आयटम कोणता? रोटी, आर ओ टी आय. किती जणांना वाचायला येते बघा. रोटी, पॉट, टेस्टी, वेसल. सांगा मग. खायचा पदार्थ विचारलाय, खायचा. पॉट खातो का आपण? नाही. टेस्टी, टेस्टी म्हणजे आपण म्हणतो चव आहे ती. आणि वेसल म्हणजे, वेसल म्हणजे असंच एक पदार्थ आहे पण खाण्याचा नाहीये. मग रोटी खातो आपण, रोटी फक्त खातो, म्हणून फूड आयटम आहे रोटी, म्हणून पर्याय क्रमांक एक ला गोल केलेला आहे. पाचवा प्रश्न बघा. Which of the following is the wrong pair? रॉंगचं spelling आलं पाहिजे वाचायला. W R O N G, wrong म्हणजे चुकीची किंवा चुकीचा. P A I R, pair, pair म्हणजे जोडी, पेअर म्हणजे. किती जणांना वाचायला येतंय हा प्रश्न? बघा, ज्यांना वाचायला येत नाही त्यांना अर्थ माहीत करून घ्या, त्या शब्दाचा उच्चार लक्षात ठेवा, पाठ करून ठेवा, कारण हेच हेच प्रश्न रिपीट असतात.
चुकीची जोडी निवडा किंवा कोणती आहे. विच म्हणजे कोणती जोडी आहे खाली दिलेल्यापैकी. आर not त्याचं आहे ॲपॅस्ट्रॉफी शिकवलेत ना आपण, त्या दोघांच्या मध्ये कुठं चिन्ह यायला पाहिजे ॲपॅस्ट्रॉफीचं, शिकवले बघा इथं आपण. आर नॉटचं आरंट, we हॅवचं we we हॅवचं V R दिलंय, I एमचं I am आणि can नॉटचं कांट. चुकीची जोडी बरोबर विचारले का, राईट विचारले का? W R I G H T right म्हणजे बरोबर, आणि त्याच्या विरुद्ध काय? W R O N G wrong. Wrong म्हणजे चुकीची जोडी सांगा. सांगा मग कुठली चुकीची जोडी आहे? तीन नंबरची. तिथं डब्ल्यूच्या मध्ये आणि व्हीच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी आहे, त्याचं काय यायला पाहिजे रे? We have where नाही, तिथं व्ही ई म्हणजे हॅव आहे ते, H A V E have आहे ते, मग ते we have यायला पाहिजे. काय यायला पाहिजे? We have. पण तिथं दिलं वी आर, तिथं काय दिले पुढं? हॅव आहे, पण तिथं आर आले, म्हणून ते चुकीचं आहे. रॉंग पेअर आहे पर्याय क्रमांक तीन. सा पा सहावा प्रश्न बघा. Choose the correct alphabetical order of words. Alphabetical शिकवले का नाही? एबीसीडी म्हणत जायचं. एबीसीडीच्या क्रमानुसार जो अगोदर शब्द येईल तो पहिला लागला पाहिजे. मग बघा एबीसीडी नुसार पिंक बरोबर आहे का, सिंक बरोबर आहे का, लिंक बरोबर आहे का? म्हणा A B C D. A B C D E F G H I J K L L. काय आलं? पी एस आणि एल मध्ये अगोदर काय येईल? मग लिंकचा शब्द अगोदर पाहिजे होता की नाही? म्हणजेच पहिला पर्याय चुकलेला. असं चेक करायचं. पहिला पर्याय द्या सोडून. आपल्याला म्हणले की करेक्ट शोधा, पहिला पर्याय चुकला. दुसरा पर्याय बघा, एल एल पी आणि एस मध्ये अगोदर काय येतं? एल. मग एल वर आहे का? एलचा शब्द आहे का पहिल्यांदा? आहे. एल नंतर बघा, एलच्या नंतरची एबीसीडी म्हणा, M N O P correct आहे. म्हणजे एलच्या नंतर पीचा शब्द आलेला आहे, तोही पण बरोबर आहे. लिंक, पिंक आणि शेवटी राहिलेलं सिंक. म्हणजे हे अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे करेक्ट आहे. C O double R E C T correct म्हणजे बरोबर. अल्फाबेटिकल, अल्फाबेटिकल म्हणजे ए बी सी डीच्या क्रमानुसार. मग कुठला पर्याय बरोबर वाटला? मग पुढचा तिसरा आणि चौथा बघायची गरज आहे का? नाही गरज बघायची, कारण इथंच आपल्याला बरोबरची जोडी सापडलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. सातवा प्रश्न बघा, chilli, C H I L I chilli. Chilli म्हणजे काय रे? शबास. मग मिरचीचा रंग त्यांनी रेड दिलाय. असती ना लाल मिरची, वाळलेली मिरची रेड कलरची असती. तर राईप मँगो, आता राईप म्हणजे कळलं पाहिजे, त्याचा अर्थच माहीत पाहिजे तरच तुम्हाला कळणार त्याचं उत्तर. आर I P E, नुसतं मँगो नाही दिलं, राईप.
R I P E ripe म्हणजे कच्चा आणि मँगो आंबा, त्याचा कलर तुम्ही सांगा, ग्रीन, पिंक, येलो का रेड?
Green.
समजलं? आणि नुसतंच मँगो दिला असतं तर काय केलं असतं रे?
Yellow.
शब्बास. नुसतं बघा किती फरक आहे प्रश्नांमध्ये. जर राईप दिलं तर कच्चा आंबा, त्याचा ग्रीन कलर येईल आणि नुसतं मँगो दिलं तर त्याचा कलर येलो. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक, ग्रीन. पुढं बघा, What's the time? What's the time which punctuation mark? आता हे कळलं पाहिजे, आपण फळ्यावर दिलेले आहेत बघा. Punctuation mark, P U N म्हणा माझ्या पाठीमागं, P U N
P U N
C T U
C T U
A T I O N,
A T I O N.
punctuation
Punctuation.
म्हणजे काय रे? विराम चिन्ह. काय
विराम चिन्ह.
मग वरती दिले तुम्हाला प्रश्न दिलाय, What's the time, आणि विचारले खाली चार पर्यायांपैकी कोणतं पंक्च्युएशन मार्क तुम्ही या ठिकाणी वापराल? एक्सक्लमेशन, पहिला शब्द वाचा, एक्सक्लमेशन मार्क.
Exclamation mark.
कसं असतं रे एक्सक्लमेशन मार्क? म्हणजे उद्गार चिन्ह मराठीत, उभी रेष आणि त्याच्या खाली टिंब, त्याला म्हणायचं एक्सक्लमेशन मार्क. दुसरं बघा, क्वेश्चन मार्क. क्वेश्चन मार्क म्हणजे काय? प्रश्नचिन्ह. प्रश्न विचारताना आपण प्रश्नचिन्ह वापरतो. फुल स्टॉप, वाक्य पूर्ण झाल्यावर फुल स्टॉप देतो म्हणजे पूर्णविराम. आणि comma, C O double M A, comma, उच्चार करा त्याचा, कॉमा.
Comma.
Comma म्हणजे मग सांगा आता वरच्या वाक्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन वापरणार?
स्वल्पविराम.
What's the time?
Question mark.
का बरं क्वेश्चन मार्कच का वापरणार?
इथं प्रश्न.
करेक्ट आहे. किती वाजले? What's the time म्हणजे मराठीत त्याचा अर्थ होतो किती वाजले, हा प्रश्न आहे. म्हणून आपण कोणतं पंक्च्युएशन मार्क वापरणार? Question mark. पर्याय क्रमांक दोन ह्या या प्रश्नाचं उत्तर आहे. नववा प्रश्न बघा सगळ्यांनी. Choose the option. Choose C H double O S E, त्याचा उच्चार करा. Choose the option. Option म्हणजे पर्याय. मग मराठीत काय झालं ते? काय करा? पर्याय, योग्य पर्याय निवडा. मग तुम्हाला कॉमाची जोडी एकला काय लागेल? एकला C O double M double M A comma. कसा असतो कॉमा? किती नंबरला? ए बी सी डी. एकची जोडी कशा लागेल? खाली पर्याय बघा. सी कोण म्हणताय?
कॉमा कुठं आहे बघा की पुढं. कॉमा कुठं आहे?
B
एकची जोडी कशाला लागणार?
B.
बी ला. परत दोनची जोडी क्वेश्चन मार्क
A.
ए, दोनची जोडी ए ला. खाली बघा सगळ्यांनी, खूप महत्वाचं आहे. तिसरं एक्सक्लेमेशन मार्क कशा ह्याची जोडी कुठं लागणार? डी ला. आणि फुल स्टॉप त्याची जोडी. मग एकला एकला बी, दोनला ए, हे कुठल्या पर्यायात दिले खाली चार मध्ये बघा बरं.
पहिल्या.
करेक्ट आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. कसं आधी आधी जोड्या लावायच्या आणि नंतर खाली पर्यायात बघायचं, एकला कुठं बरोबर लावले, दोनला जोडी बरोबर लावलेलं ऑप्शन कुठं आहे. किती जणांना समजलंय? ठीक आहे. आता दहावा पर्याय, दहावा प्रश्न बघूया आपण लगेच. बघा, the subtra the sub direction north east falls between. North east ही दिशा बिटवीन कोणाकोणाच्या मध्ये येते? साऊथ आणि साऊथ अँड नॉर्थमध्ये येते, साऊथ अँड ईस्टमध्ये येते का नॉर्थ अँड ईस्टमध्ये येते का वेस्ट अँड साऊथमध्ये येते? आपण शिकलेलो आहे दिशांचे प्रकार. ईस्ट म्हणजे पूर्व, वेस्ट म्हणजे पश्चिम, साऊथ म्हणजे दक्षिण आणि नॉ नॉर्थ म्हणजे उत्तर. मग नॉर्थ ईस्ट को कोणाकोणाच्या मध्ये येईल रे बाळांनो? नॉर्थ ईस्ट बघा बरं कुठं येईल. कच्चं काम करा आणि उत्तर काढा. नॉर्थ ईस्ट कुठे येईल दिशा? सगळ्यांनी कच्चं काम करा आणि उत्तर सांगा मला.